ते प्लसमध्ये जाण्याची चिन्ह नाही. अशी स्थिती असतानाही त्यांच्या विजयाचे दावे केले जात आहेत, ते खोटे खोटे आहेत. या उलट मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की धैर्यशील मोहिते पाटील साहेब हे तुम्हाला कमीत कमी. <clears throat> नमस्कार, मी ॲडव्होकेट अविनाश काले, Mahaparv News आपण बोलत आहोत. माढा लोकसभा मतदारसंघाचा निकाल काय लागेल याच्या अनुषंगानं फारच उत्कंठा लोकांमध्ये निर्माण झालेली आहे आणि बऱ्याच वेळा कुणाच्या तरी प्रेमामध्ये अंधभक्त होऊन या बाजूने निकाल लागेल, त्या बाजूने निकाल लागेल अशा पद्धतीने सांगितलं जातं. वास्तविक पाहता ज्यांच्याकडे आकडेवारी नाही आहे, कारण मीमांसा नाही, अशी माणसं त्यांनी वर्तवलेले अंदाज हे फक्त अंदाज असतात आणि पाठीमागच्या कुठल्या तरी गृहीतकावर ते आधारित असतात. दोन निवडणुकामध्ये बाबा या उमेदवाराला एवढी मतं पडली होती, मग यानंतर या उमेदवाराला एवढी मतं पडली, अशा पद्धती असतात. याच्याही पुढे जाऊन काही उमेदवारांच्या जे प्रचारक आहेत त्यांनी अगदी अघोरी साधूकडे जाऊन सुद्धा याची चाचपणी केलेली आहे की कोण निवडून येईल. काल परवाच एक ज्योतिष विज्ञानाच्या माध्यमात, ज्योतिष विज्ञान आहे आणि मी विज्ञान जाणतो असं म्हणून ज्यांच्या चेअरच्या पाठीमागं मोदी आणि योगी टांगलेले आहेत त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीचा मंगळ वक्री आहे, असा आहे, कुंभ राशीला शनी आहे आणि अमुक आहे, परंतु त्यांना घाबरण्याचं कारण नाही आणि त्यामुळं इथंही रणजितसिंह मोहिते निंबाळकर पाटील रणजितसिंह निंबाळकर हेच खासदार होतील, अशा पद्धतीच्या भविष्याने वर्तवायचे. आत्ताच यापूर्वी एक चॅनल पाहिला जे फोंडशिरचे एक अघोरी साधक गणेशश्याम मोरे म्हणून आहेत, सर्वेश्वरी शक्ती पीठाचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे ते अघोरी साधक आहेत आणि त्यांनी सांगितलं की ह्याच्या पाठीमागं कशा पद्धतीने सायन्स असतं आणि त्यामुळं फक्त बारामतीचा अपवाद वगळता बाकीच्या ठिकाणी, कारण बारामतीमध्ये एनर्जी जी आहे ती सुप्रिया सुळेंच्या हाय लेवलला आहे, त्याला पवारसाहेबांच्या हाय लेवलची एनर्जी आहे, त्यामुळे सुप्रिया सुळे फक्त येतील आणि बाकीच्या ठिकाणी मग ते धैर्यशील मोहिते पाटील असतील, प्रणितीताई शिंदे असतील, त्यानंतर शशिकांतजी शिंदे असतील, हे सगळे उमेदवार पराभूत होतील असं त्यांनी भविष्यवाणी वर्तवलेली आहे. आणि या सगळ्या गदारोळामध्ये मग हे सगळे करमणुकीचे भाग असतात.
तर मुख्य मुद्दा आहे की या ठिकाणी कुणाचं पारडं जड आहे. आपण या ठिकाणी जर विचार केला तर 2019च्या निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे वर्सेस रणजितसिंह निंबाळकर यांची लढत झाली होती. त्यावेळेस राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये असलेले भाजपा, शिवसेना या बाजूनं हे दोन्ही पक्ष एकत्रित होते आणि ते फुटलेले नव्हते. मोहिते पाटलांचा जो अंतर्गत संघर्ष आहे, या मोहिते पाटील आणि संजय मामा शिंदे यांच्या अंतर्गत संघर्षातून ही लढाई जी आहे, या लढाईमध्ये अगदी चारी बाजूनं त्यांना समर्थन मिळालं रणजितसिंह निंबाळकरांना आणि यामुळं रणजितसिंह निंबाळकर हे निसटू शकले, मोठ्या फरकाने निसटू शकले. त्यानंतर मात्र अशी परिस्थिती बदललेली आहे की त्या निवडणुकीत जर विश्लेषण केलं तर त्यावेळेस खुद्द माढ्यामध्ये संजय मामा शिंदे यांना फक्त 6,000चं लीड आहे. कारण माढा मतदारसंघाला जे जोडलेली माळशिरस तालुक्यातील गाव आहे, त्या गावावर जे वर्चस्व आहे ते बऱ्यापैकी वर्चस्व हे मोहिते पाटलाचं वर्चस्व आहे. एवढंच नाही तर जे 42 गावं पंढरपूर तालुक्यातील जोडलेले आहेत त्याही पट्ट्यामध्ये मोहिते पाटील यांच्याप्रती एक वेगळ्या पद्धतीची एक आपुलकीची एक भावना, वेगळ्या पद्धतीची भावना आहे. हा पहिला भाग आहे. तर त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर माढ्यामध्ये त्यांना फक्त 6,000चं लीड, म्हणजे घरातला उमेदवार असताना 6,000चं लीड बबनदादा शिंदे देऊ शकलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये ते रणजितसिंह निंबाळकरांना 40,000चं, 50,000चं, लाखाचं, 2 लाखाचं लीड देतील, ह्या फक्त वल्गना आहेत. हा पहिला भाग. दुसरा भाग आहे की करमाळा. करमाळ्याचे जे प्रॉब्लेम आहेत ते फार प्रचंड मोठे आहेत, वेगवेगळे आहेत. तिथे मकाई असेल, आदिनाथ असेल, अशा अनेक त्या कारखान्याचे प्रॉब्लेम आहेत, अनेक समस्या आहेत, लोकांना अनेक समस्या झुंजावं लागते. आणि त्या ठिकाणी नारायण आबा पाटील असतील तर ते नारायण आबा पाटील हे पूर्वी शिवसेनेचे होते, आता अपक्ष म्हणून लढले आणि आता त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. ते नेतृत्व हे काय छोटं नेतृत्व नाही आहे, त्यांच्याबरोबर फार मोठा गट्टा आहे. आणि ज्या पाठीमागं रश्मिताई बागल उभा राहिल्या होत्या त्यांची मतं आणि संजय मामा शिंदे यांची मतं लोक काउंट करतात. परंतु एखादी व्यक्ती एखाद्या पक्षाच्या चिन्हावर जेव्हा उभा राहते तेव्हा त्या पक्षाला मानणारा जो वर्ग असतो तो त्या उमेदवाराला मत देतो. ही बाब या ठिकाणी गृहीत धरली जात नाही. त्यामुळं रश्मिताई बागल यांना पडलेल्या मतामधून शिवसेनेची मतं ही वजा केली जात नाहीत. त्यामुळे रश्मिताईचा नेमका फोर्स किती आहे, ताकद किती आहे हे त्याचा अंदाज तसा तुम्हाला लागत नाही. हा पहिला भाग.
तर काही का असेना, एका बाजूला आता नारायणआबा पाटील आलेले आहेत. माढ्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. माढ्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता आमच्याकडे बबनदादा शिंदे आहेत आणि आमच्याकडे त्यांच्या जोडीला प्राध्यापक शिवाजी सावंत आहेत. परंतु हे ते लक्षात घेत नाहीत की प्राध्यापक शिवाजी सावंतांना जी काय मतं पडलेली होती ती बबनदादा शिंदे यांचे विरोधक म्हणून पडलेली मतं होती. परंतु त्या विरोधकाची जागा जी आहे ती संजय बाबा कोकाटे यांनी ती भरून काढलेली आहे, त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर कुर्मदासचे जे ॲडव्होकेट धनाजी साठे आहेत की जे काँग्रेस पक्षाचे आहेत, ते मोठे नेते आहेत, तेही आता समविचारी पक्ष म्हणून महाविकास आघाडीकडे आहेत. तर भारत आबा शिंदे आहेत. तर अशा पद्धतीने ही सगळी जी मंडळी आहे ही सगळी संजय पाटील घाटणेकर आहेत, अशी सगळी मंडळी एकत्रित आलेली आहेत. आणि या सगळ्या एकत्रित येण्याचा जो कोर्स आहे तो बबनदादा शिंदे यांना तिथंच अटकाव करेल, त्यांच्या माध्यमातून जी मतं त्यांना मिळणार वर्ग होणार आहे ती तिथंच अटकाव करेल. हा भाग आहे. सांगोल्यामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा सांगोल्यामध्ये दीपक आबा आणि शहाजीबापू पाटील यांनी एक संगनमतानं ती निवडणूक लढवली होती. त्यावेळेस राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन दीपक आबा यांनी त्यांना समर्थन केलं होतं. अर्थात हे अजित पवारांच्या माध्यमातून ते झालं असण्याची शक्यता आहे, कारण त्यानंतर दीपक आबांना लगेच राष्ट्रवादीचं उपाध्यक्षपद दिलं गेलं आणि जेव्हा अजित पवार राष्ट्रवादीतून बाहेर निघाले तेव्हा त्या क्षणी ते लगेच दीपक आबा साळुंके पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे गेले. याचा अर्थ आता ते जर बघितलं तर सांगोल्यामध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की निष्ठावंत सैनिक, शिवसैनिक जो आहे तो शिवसैनिक हा गद्दारच्या बरोबर जाईल अशी परिस्थिती राहिलेली नाही. तो निष्ठावंत शिवसैनिक प्लस जे शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा जो राष्ट्रवादीचा गट आहे तो गट अधिक तिथे असलेला जो शेकापचा हा जो गट आहे, पक्ष आहे, तिथं डॉक्टर अनिकेत देशमुख आणि त्यांचे बंधू बाबासाहेब देशमुख हे दोन्ही असे एकत्रित हे तिघही जण एकत्रित येत आहेत आणि काँग्रेस तिथं जे ज्या पद्धतीचे अस्तित्वात असेल ते सगळे एकत्रित येत आहेत. त्यामुळे सांगोल्यामध्ये सुद्धा ते फारसं रणजितसिंह निंबाळकर हे फारसं लीड घेऊ शकतील अशा स्थितीत नाही. माळशिरसमध्ये तर याहून विचित्र परिस्थिती अशी झालेली आहे की माळशिरसमध्ये उत्तमरावजी जानकर साहेब चेअरमन यांचा जो काय गट्टा आहे राजकारण मतदानाचा तो समग्र तो त्यांच्याबद्दल प्रतिनिधी एकदम निष्ठावंत त्यांचा कार्यकर्त्याचा ग्रुप आहे की जो जानकर साहेबांना सोडून त्यातलं 1% सुद्धा कुठेही इकडं तिकडं हललेलं नाही. एखादा दुसरा कोणीतरी पैशाच्या लालसेनं वगैरे गेला असेल, गेला नसेल असं मी म्हणणार नाही, परंतु एखादा दुसरा असेल समाज म्हणून त्यांनी जो सामर्थ्य कमवलेलं आहे ते त्यांच्याबरोबर आहे. उत्तमरावजी जानकर साहेब आहेत, मोहिते पाटलाचा पूर्ण गट एकत्रित आलेला आहे. त्याचबरोबर जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत की ज्यांनी असंख्य आपल्या आयुष्यभर हयात भरले अशा लढाया लढलेल्या आहेत ते नामदेव आपले दत्ताप्पा, स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे यांचे चिरंजीव स्वप्नील वाघमारे, ते राज्य सचिव आहेत आणि त्यांच्याबरोबर जे शिवसैनिक आहेत बाकीचे सगळे या तनमनधनानं हे पूर्ण तन मन सगळं अर्पून या निवडणुकीमध्ये लढताना दिसले. याचा अर्थ असा आहे की आता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मोहिते पाटील गट आणि उत्तमरावजी जानकर गट असे सगळे एकत्रित आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये ओल्ड जुनी भाजपा जी आहे, जी दिलीप कांबळेच्या निवडणुकीच्या काळामध्ये 5-10 हजाराच्या फरकात ती खेळत होती, ती त्यांच्याबरोबर आहे. माणमध्ये जर तुम्ही गेला तर माणमध्ये सुद्धा अभयसिंहजी जगताप जे आहेत, शेखरजी गोरे आहेत आणि या ठिकाणी सुद्धा प्रभाकरजी देशमुख साहेब आहेत. असे तीन तीन जणांचे फोर्स एकत्रित आलेले आहेत. तिथेही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, शरदचंद्रजी पवार साहेब गट असे सगळे एकत्रित आलेले आहेत. तिथंसुद्धा जयकुमार गोरे हे एकाकी पडलेलं चित्र दिसतंय. मान त्यानंतर फलटणमध्ये जर तुम्ही गेला तर तिथेही ती स्थिती आहे. आम्ही जर पाठीमागचं जर रेकॉर्ड पाहिलं, अगदी विधानसभेचं जर रेकॉर्ड पाहिलं तर तिथं सरासरी जे शिवसेनेचे कॅन्डिडेट दिसत आहेत ते कॅन्डिडेट हे 30,000 मतं हे घेतलेले असतात. आज रामराजेंच्या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून ही लढाई लढली जात असताना त्यांच्या जोडीला ही 30,000 मतं जी आहेत, 30-40 हजार मतं ही त्यांना प्लस ॲड होणार आहेत. आणि ती जर धरली तर फलटणमध्ये सुद्धा रणजित सिंह निंबाळकर हे मागं जाण्याची शक्यता आहे. ते कमीत कमी 27-28 हजारानं पिछाडीवर जातील अशी परिस्थिती आहे. म्हणजे कुठल्याच ठिकाणावर ते प्लसमध्ये जाण्याची चिन्ह नाहीत. अशी स्थिती असतानाही त्यांच्या विजयाचे दावे केले जात आहेत, ते खोटे खोटे आहेत. या उलट मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की डॉक्टर धैर्यशील मोहिते पाटील साहेब हे तुम्हाला कमीत कमी 1.5 लाखाच्या पुढे तुम्हाला आणि 2 लाखाच्या मध्ये तुम्हाला हे या निवडणुकीमध्ये ते विजयी झालेले दिसतील. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.